नमस्कार, मी दीपक काडे, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर शोध करेल. तर मित्रांनो, आज आपला एक शेती सोडून एक वेगळा विषय आहे. तर मित्रांनो, एक 20 दिवसापूर्वी आपल्याकडे गावामध्ये एक 15 ते 20 दिवसापूर्वी ड्रोन उडत होते. तर विषय असा आहे की ड्रोन उडत होते तर महाराष्ट्रामध्ये, विशेषतः जालना जिल्ह्यामध्ये, जालना जिल्हा असो या संभाजीनगर ह्या विभागामध्ये याची अफवा भरपूर झाली आहे की ड्रोन उडल्यानंतर तिकडे चोरी होते. तर मंडळी, याचा काहीतरी एक योगायोग म्हणावं किंवा की जाणून बुजून झालेले आहे. तर आमच्याकडे 21 तारखेला रात्री गावामध्ये एक 7 ते 8 घरावरती दरोडा पडला आणि विशेषतः म्हणजे माझ्या घरावरती माझा कमसे कम 1.5 ते 2 लाखापर्यंत मुद्देमाल हा चोरीला गेला आहे. तर सगळ्यात जास्त नुकसान माझं झालं आहे गावामध्ये. तर एक 20 दिवसापूर्वी याची अफवा म्हणावं की निव्वळ योगायोग, पण हे घडल्यानंतरच हे घडतं आहे, म्हणजे ह्या गोष्टीचे याचं काहीतरी कनेक्शन आहे का, ही भीती निर्माण झाली आहे. तर तुमच्याकडं पण असेच ड्रोन वगैरे उडत आहेत का? आणि जर उडत असलेत तर संबंधित पोलीस स्टेशनला तुम्ही इन्फॉर्म करा. तर मी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ती ज्यावेळेस इन्फॉर्म करत होतो त्यावेळेस मी ते हा विषय काढला की ह्या ड्रोनचा आणि याचा चोरीचा काही संबंध आहे का. तर तिथले जे जमादार आहेत तर त्यांनी सांगितलं की याचा अजून असं कुठं निदर्शनात आलेलं नाही आहे की या चोरी झाली आणि तिथे ड्रोन उडाला. तर हे निव्वळ योगायोग आहे. पण जर तुम्हाला असं काही निदर्शनात आलं आहे तर तुम्ही नक्कीच पोलीस स्टेशनला कळवा, कारण की ड्रोन उडवण्यासाठी शासनाची परमिशन लागते, पोलीस स्टेशनच्या तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनची परमिशन लागते. तर मंडळी, आता हे जर योगायोग आहे तर मग हे 20 दिवसापूर्वी जर उडलेला ड्रोन आणि 20 दिवसानंतर झालेली चोरी, तर हे तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.